नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरातील पेट्रोल पंप व्यापारी श्री चंपालालजी अग्रवाल यांच्यावर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रात्री अकरा ते साडे अकराच्या सुमारास यांच्यावर हल्ला करण्यात आला असून ते स्थानिक चांदूर रेल्वे येथील पेट्रोल पंपाची रक्कम घेऊन घरी जात असताना जिजामाता कॉलनीत घराच्या फाटकाजवळ अज्ञात लुटारूंनी त्यांना लुटण्याचा प्रयत्न करून त्यांच्यापासून दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये रोख रक्कम लुटून नेली. हल्ल्यात अग्रवाल यांच्या हातापायाला दुखापत झाली. घटनेची नोंद पोलीस स्टेशनमध्ये झाली असून पुढील तपास चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन करीत आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या घटनेमुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेबद्दल पेट्रोल पंपचे मालक चंपालालजी अग्रवाल यांनी दिली माहिती. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
नेमकं जे घटना घडली तुमच्यासोबत त्या घटनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी Champalal Nathmalji Agarwal, proprietor, Agarwal service centre, petrol pump, Chandur railway. माझ्या येथे पेट्रोल पंपावर डिझल आणि पेट्रोलची विक्री झालेले पैसे जवळपास दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये मी थैली बॅगमध्ये टाकून आपल्या घरी निघालो. घराजवळ येताच गाडी उभी केली, कार कारमधून मी पैसे काढले व ते तिकडून चोर आ चोर आले, त्यांनी मला धक्का देऊन पळून दिले आणि पैसे घेऊन पळाले.
एकंदरीत ही घटना किती वाजताची आहे?
अकरा वाजून पंधरा मिनटं. हो, लगेच मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला.
आणि ज्यावेळी तुम्ही घरासमोर आले त्यावेळी तुम्ही जरा दरवाजा उघडला, तुम्हाला मग त्यांनी नेमकं कशा प्रकारे
हा, मी दरवाजा उघडला, त्या स्पीडमध्ये गाडी आणली त्यांनी. गाडी आणल्याबरोबर त्यांनी त्या गाडीतली बॅग ओढून घेतली माझी थैली आणि ते पळाले, मला लुटून दिलं.
सध्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला आहे का?
सध्या पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दिलेला आहे, पोलीस कारवाई करत आहे आणि माझी अपेक्षा आहे की पोलिसांनी सहकार्य करावं.
आणि या घटनेत तुम्हाला कुठं दुखापत झाली का?
हा, पायाला टोंगळ्याला मार लागलेला आहे आणि मला धाडधूड जोरानं पाडलेलं आहे त्यांनी. आणि ते दोन दोघं ती एका गाडीवर तीन जण होते, दोन लाल शे लाल शेले घालून होते आणि एक पांढरा शेलावाला होता.
नेमकं कुठल्या पेट्रोल पंपावर तुम्ही येत होते
या चांदूर रेल्वेच्या पेट्रोल पंपावर. हो
एकंदरीत रात्री समजा?
हो.
आणि या घटनेबद्दल तुम्ही काय पोलीस स्टेशनला एक संदेश देणार?
पोलीस स्टेशनला हा हा संदेश आहे की आमची सेफ्टी करावी रात्री, जेणेकरून रात्री पैसे आणावं लागतात रोज आणि त्याला इतक्या म्हणजे वेल क्वालिफाईड कॉलनीमध्ये असं झालं म्हणजे एक दुःखाची बाब आहे.
एकंदरीत किती रुपयाची चो- चोरी झाली आहे?
दो दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये. आणि एक अपेक्षा अशी आहे का पोलिसांनी सहकार्य करावं आणि जर वेळेवर जर नाकाबंदी केली असती, नाकाबंदी घेराव केला असता तर ते सापडले असते. कारण की मी विदिन ए वन मिनिट त्यांना रिपोर्ट दिलेला आहे, त्यांनी ते नाकेबंदी केली नाही, इन्व्हेस्टिगेशनमध्येच वेळ घालवून दिला.
जे घटना घडली, जे चंपालालजी अग्रवाल यांना आज अ, जे रात्रीला कोणता प्रकार घडला, या प्रकाराबद्दल तुम्ही त्यांचे नातेवाईक असून काय सांगाल?
हं. माझं एवढंच म्हणणं आहे, माझे काका आहे ते चांदूर रेल्वेमध्ये त्यांचा व्यवसाय आहे, तर त्यांना नेहमीच येणं जाणं करावं लागते, व्यवसायासंबंधित त्यांना तिथे जावंच लागते. आणि माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक नागरिकांना भीती निर्माण झालेली आहे गावामध्ये. इतकं शांतप्रिय गाव आपलं चांदूर रेल्वे, ज्यामध्ये कोणत्याच प्रकारच्या अशा घटना नव्हत्या, आम्हाला इतकं सुरक्षित वाट वाटत होतं हे गाव. मी आता अमरावतीला सध्या राहत आहो, तर मला चांदूर रेल्वेबद्दल एकदम अभिमान आहे. ह्या गावात इतकं शांतप्रिय गाव आहे हा, आणि ह्या गावामध्ये अशा जर घटना घडत असेल तर आमचा विश्वासच याच्यामध्ये एकदम ढासळलेला आहे. कारण अवैध जितकी अवैध व्यवसाय इथं चालू आहे, पोलिसांनी त्यांना सर्वप्रथम त्याला आळा घालावा आणि ते आळा घातल्यानंतरच हे अशा प्रकारचे क्राईम कमी होतील. भरपूर जणांना, भरपूर व्यावसायिक लोकांना आणि इथं येणाऱ्या जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना, शेतकऱ्यांना सगळ्यांना भीती निर्माण झालेली आहे. भरपूर असे प्रकार चांदूर रेल्वेमध्ये झालेले आहे. मागे माझा मुलगा वैभव अग्रवाल, त्याच्यावरही हमला झाला होता. इथं कोणीतरी पात संताबाई यादवनगरमध्ये गायकवाड राहत होते, त्यांच्या घरी पण सुद्धा चोरी झालेली होती. त्यानंतर आता काकाचं झालं, अजून मला असं वाटते दोन तीन इथं असे मोठे मोठे प्रकार घडलेले आहे. जे ह्या गावामध्ये इतकं सुरक्षित आणि शांतता सुव्यवस्था होती, त्या गावामध्ये असे जर घटना होत असेल तर फार दुःखाची बाब आहे. सगळ्या व्यापाऱ्यांना अशी दहशत निर्माण झालेली आहे. त्यामुळे पोलिसांनी त्यांनी त्यांचं खाकी वर्दीचा धसका दाखवून लोकांना, आपल्या गुंड प्रवृत्ती लोकांना आळा घालावा आणि कडक कारवाई करावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.